हॅलो, जय महाराष्ट्र, हर हर महादेव. सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आहे तिसरी नवरात्री, तर ऑब्विसली माझा उपवास आहे आणि ज्यांचा 9 दिवसाचा उपवास आहे तर त्यांना पण खूप खूप म्हणजे शुभेच्छा. तुमची जी पण इच्छा आहे ती देवी पूर्ण करो आणि तिचा आशीर्वाद तुमचा, तुमच्या परिवारावर, सगळ्यावर असू दे. तर आज आहे ब्लू डे. तर मी आज साडी वगैरे नाही घातली आहे, कारण साडी घालून खूप कंटाळा आला, तर मग मी आता ड्रेसच घालते, तर म्हणजे कुर्ती घातली. तर आता निघते कामाला. तर विचार केला की तुमच्याबरोबर एक व्हिडिओ म्हणजे हे करू. आणि आता 9 दिवस माझे असेच व्हिडिओ असणार लॉंगवाले, थोडासा टाईम काढून, कारण सकाळी लवकर उठायला लागतं. फायनली माझी दोन्ही मुलांची तब्येत ठीक आहे आता. आणि छोटावाला गेला आहे शाळेत आज खूप दिवसानंतर. खूप दिवस म्हणजे 8 दिवस तर गेलाच नाही, कारण तब्येत खूप त्याची पण खराब होती, ह्याची पण खराब होती. तर कारण आता म्हणजे वातावरण कसं आहे ना, सकाळी एवढा पाऊस येत होता, बापरे बाप, आणि आता एवढं ऊन पडलं आहे. तर ह्याच्यामुळंच सगळी म्हणजे लहान मोठे सगळे आजारी पडतात. तर तुम्ही पण तुमच्या मुलांची तुमची काळजी घ्या. आणि अगर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. ठीक आहे, चला बाय बाय, टेक केअर.